हां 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 मग तिथं तेवढं पाहिलं का ते आता?
माती.
हां, मग ठीक, चालेल, ठीक ठीक, हो हो.
पूर्णपणे माती.
गेलेत साहेब, बोलतो. हा जो आज आम्ही निमगाव सावा हद्दीमध्ये उभे आहोत, जाधववाडी निमगाव सावा प्रजिमा 8 ते प्रजिमा 9, हा जो 4.25 4.25 किलोमीटरचा रस्ता जो आहे याच्यासाठी तब्बल 7 कोटी 64 लक्ष रुपये मंजूर आहेत. त्याचप्रमाणे 10 वर्ष मेंटेनन्ससाठी 40 लक्ष, असं एकूण साधारणतः 8 कोटीचा हा रस्त्याचं या ठिकाणी काम चालू आहे. जाधववाडी हद्दीतलं काम 2-3 दिवसापूर्वी संपलेलं आहे. आता केटी वेअरपासून इकडे निमगाव सावा जी हद्द आहे या हद्दीतलं साधारणतः 1200 ते 1300 मीटरचं काम आता चालू आहे. हे काम चालू असताना जाधववाडी ह्या ठिकाणी सुद्धा काम चालू असताना आम्ही वारंवार ह्या रस्त्याचं जे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते कॉन्ट्रॅक्ट DG Bellekar and company ह्या यांना भेटलेलं आहे, ज्यांची तालुक्यात बऱ्याच ठिकाणी कामं चालू आहे. खूप मोठा फौज फाटा यांच्या ताफ्यात असल्यामुळे रोजच्या रोज यांचं कामाचं स्पीड अतिशय मोठ्या प्रमाणावर होत असताना काही गोष्टींमध्ये चुका घडत आहेत. इथं जर तुम्ही पाहायला गेले तर हा 33 फूट रस्ता ज्यावेळेस आपण ॲक्वायर केला, याला जी साईड पट्टी आता ही साईड पट्टी किमान ह्या साईडने 1.5 मीटर आणि त्या साईडने 1.5 मीटर. बडे साहेब बरोबर ना, इंजिनियर साहेब, हे इंजिनियर साहेब आहेत, एवढी पाहिजे. पण तुर्तास जर तुम्ही आता जर पाहिली तर ह्या ठिकाणी एवढी आता साईड पट्टी दिसत नाही. आणि ह्या साईड पट्टीला माझ्या माहितीनुसार हा मुरम नसून ही एक थोडीशी पोयटाड माती आहे. पोयटाड माती तुम्ही पाहू शकताय. इथे पुढे जर तुम्ही आला तर हा एक सीडवर्क आहे. ह्या सीडवर्कच्या बाजूला जो सीडवर्क डाव्या साईडने असो किंवा उजव्या साईडने असो, जिथं भिंत आहे त्या भिंतीला त्याचं फॅनिंग टच झालं पाहिजे. बडे साहेब बरोबर आहे, इंजिनियर साहेब, तिथं टच झालं पाहिजे. इथं कोणत्या प्रकारचं टच नाही, कारण जाधववाडीमध्ये कोणतंही काम चालू असताना आमचे ग्रामस्थ, आम्ही स्वतः, आमचे सगळेच इथं पदाधिकारी ही स्वतः इथं उभं राहून काम करून घ्यायची. पण निमगाव सावा हद्दीत अडचण अशी झालेली आहे की इकडे एक 2-4च घरं आहेत, ती लोक लक्ष द्यायला त्यांच्याकडे तेवढा वेळ नाही किंवा ते राजकारणाच्या बाहेर आहेत. त्यामुळे इथं कोण नसल्यामुळे हे कॉन्ट्रॅक्टर किंवा यांची जी सिस्टीम आहे त्या सिस्टीमनी इथं कोणत्याही प्रकारचं फॅनिंग पूर्णपणे केलं नाही. त्याचा मुद्दा नंबर 1, का याला खालून भरावाच नाही, भरावा नसल्यामुळे इथं फॅनिंग होत नाही, DLC नाही आहे. तर माझी विनंती आहे कॉन्ट्रॅक्टर साहेबांना का तुम्ही काम करत असताना लोकांना विश्वासात घेऊन काम करा. तुम्ही काम करत असताना कामामध्ये क्वालिटी पाहिजे. मी वारंवार मग त्यावरती बेल्लेकर साहेबांना फोन करतोय, मी त्यांच्यावरती कोळेकर राव साहेबांना फोन करतोय, त्याच्यावरती मी खाडेराव साहेबांना फोन करतोय. त्यांची 2-4 दिवसाला व्हिजिट होत असते. मी आता कोळेकर राव साहेबांनी ही सध्याची जी वस्तुस्थिती परिस्थिती आहे ही त्यांना सांगितलेली आहे. पण माझी विनंती आहे इथे जे उपस्थित योगेश बडे साहेब आहेत, हे इंजिनियर या साईडचे, त्याचबरोबर मयूर असेल, ही जी लोक आहेत त्यांनी याच्यावरती जातीन लक्ष देऊन हे काम व्यवस्थित झालं पाहिजे. हे काम जर तुम्ही व्यवस्थित नाही केलं तर अन्यथा उद्यापासून तुम्हाला काम करून दिलं जाणार नाही. तुम्ही जर आत्ता फक्त मोबाईल फक्त वरती फिरवा, आत्ता एवढं टेम्परेचर चालू आहे, एवढा उन्हाचा तडाखा चालू आहे, तर या उन्हाच्या तडाख्यामध्ये यांनी 3 TM या ठिकाणी खाली केलेले आहेत. तर माझी विनंती आहे, हे काम तुर्तास लगेच तुम्ही आता थांबवा, कारण की उन्हाच्या झळा फार आहेत. जाधववाडीमध्ये 1 TM असा खाली झाला, त्याला क्रॅक गेले, त्याला क्रॅक गेल्यावरती साहेबांचं म्हणणं आलं 21 दिवस आपण चेक करू, 21 दिवसानंतर आपण ते किती फाटतंय किंवा त्याच्यामध्ये काय अडचण तयार होते, काय त्रुटी तयार होती, त्यानंतर आपण त्याच्यावरती उपचार करू. माझं म्हणणं असंच आहे का जर एवढं ऊन आहे, आत्ता वाजले 12:30 1, तर हे काम आता थांबवा. सायंकाळी 4-4:30च्या नंतर तुम्ही काम सुरू करा. तुम्ही रात्रीची तुमची यंत्रणा लावा, पण तुम्ही दिवसा काम करत असताना हे कामाला जर काय कुठे क्रॅक गेले किंवा काही झालं तर याला जबाबदार सर्व सर्व तुम्ही आहात. संपूर्ण काम तुम्हाला पुन्हा करावं लागेल, असं मी बडेसाहेब तुमच्याद्वारे बेलेकर साहेबांना किंवा वरचे जे काय अधिकारी आहेत त्या सगळ्यांना मी सांगू इच्छितो. कारण की आमच्या गावांनी भारत स्वतंत्र झाल्यापासून आत्तापर्यंत रस्ताच पाहिला नव्हता. आता ह्या आमच्या गावासाठी 2 गावांना जोडणारा जो रस्ता जाधववाडी निमगाव सावेला हा कॉन्क्रीटचा रस्ता झाला. हा रस्ता होत असताना आम्ही जीवाची पराकाष्ठा करून रोज सकाळपासून रात्रीपर्यंत आमची लोकं इथे ह्या प्रत्येक कामामध्ये अतिशय चाणाक्षपणे पाहत आहेत. परंतु तुम्ही तुमच्या कामामध्ये कोणत्याही प्रकारची दिरंगाई करू नका आणि जर झाली असेल तर ती तुर्तास दुरुस्त करून घ्या.